ओबीसी समाज सकल मोर्चा या माध्यमाने नागपूर शहराच्या संविधान चौकामध्ये महामोर्चाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हजारो लाखो आलेला आहे. काय नाव आहे आपलं?
माझे नाव मनोहर तानबाजी राऊत, भंडारा जिल्हा.
काय मागणी आहे तुमची? 2 सप्टेंबरला मराठा समाजाला महाराष्ट्र सरकारने एक GR pass केलेला आहे. तो कुठेतरी ओबीसी समाजाच्या पाठीवर घाव झालेला आहे, असं ओबीसी समाजाचं म्हणणं आहे.
2 सप्टेंबरच्या ज्या GR मुळे जे मराठा समाज हा कधीही ओबीसीचा घटक नव्हता, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुद्धा नव्हता, स्वातंत्र्यपूर्व म्हणजे स्वातंत्र्यानंतरही नव्हता. तत्कालीन जे बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली तेव्हा पंजाबराव देशमुखासारख्या मराठा समाजाच्या नेत्यांनी मराठ्यांना सांगितलं, मराठा कुणबी म्हणून आरक्षणाचा भाग होऊ, तेव्हा पश्चिम महाराष्ट्र, कोकण असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणच्या मराठा लोकांनी आम्हाला आरक्षणाच्या लाईनमध्ये उभं व्हायचं नाही म्हणून तेव्हा मराठा समाज हा उच्चभ्रू आहे आणि एक समाज मान्यता मिळालेला समाज आहे, म्हणजे ते पाटील आहेत, त्यामुळे आम्हाला ती मान्यता आणि त्यासाठी तेव्हा त्यांनी स्वीकारलेलं नाही. मात्र कालांतराने काही एक महाराष्ट्रामध्ये काही राजकीय इश्यू साध्य करण्याच्या दृष्टीनं काही राजकीय नेत्यांनी एक संघटित समाजाला पाठीशी ठेवून या महाराष्ट्राची सत्ता हस्तगत करण्यासाठी मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देण्याचा एक घाट रचला. खऱ्या अर्थानं ओबीसीवर अन्याय आहे आणि हा सकल ओबीसी समाज तो अन्याय खपवून घेणार नाही. आमची मागणी आहे की 2 सप्टेंबरचा जो काळा GR आहे तो महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं रद्द करावा आणि खऱ्या अर्थानं या देशामध्ये ज्यांची जितकी जितकी संख्या भारी उतकी उनकी भागीदारी, याप्रमाणे देशात जनगणनेचा कार्यक्रम सुरू करावा. ओबीसी बहुसंख्य ओबीसी समाज आहे, त्या ओबीसीची स्वतंत्र जनगणना घ्यावी आणि ओबीसीला आरक्षण त्यांच्या संख्येनुसार देण्यात यावं. या काही आमच्या महत्वाच्या तीन चार मागण्या घेऊन त्या ठिकाणी सकल ओबीसी समाज आज एकत्र आलेला आहे.
नारेगाव.